श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण कुंदकेश्वर महादेवाचे काही चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. आपणा सर्वांना तर माहीतच असेल की कुंदकेश्वर महादेव ही रोग आजारपण नष्ट करणारी देवता आहे. जर आपणाला एखादा रोग आजार असेल तर रोज अकरा वेळा कुंदकेश्वर महादेव कुंदकेश्वर महादेव असा जप करावा. आजार खूपच गंभीर किंवा जुनाट असेल तर जवळच्या एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीवर अकरा बेलपत्र वाहावे, तसेच पाण्याने अभिषेक घालावा आणि कुंदकेश्वर महादेव कुंदकेश्वर महादेव असा अकरा वेळा जप करावा. महादेवाला वाहिलेले अभिषेकाचे थोडेसे पाणी घेऊन आपल्या अंगावर शिंपडावे. त्यातीलच काही पाणी घरी आणून घरामध्ये देखील शिंपडावे आणि रोग दूर होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करावी. आपली समस्या देखील सांगावी. एखाद्या रोगाची भीती वाटत असेल किंवा दवाखान्यामध्ये ऑपरेशन असेल किंवा एखाद्या आजाराची टेस्ट करायची असेल तर श्री कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करावे. रिपोर्ट्स नॉर्मल येतात. कधीकधी उगीचच अस्वस्थ वाटत असेल तरी श्री कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करावे. आपणाला जेव्हा वेळ असेल तेव्हा श्री कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करावे. एखाद्या आजारास एखाद्या आजारामध्ये औषधाचा गुण येत नसेल तर प्रत्येक वेळी औषध घेण्या अगोदर अकरा वेळा कुंदकेश्वर महादेवांचा जप करावा. रोज नियमितपणे किंवा वेळ मिळेल तेव्हा कुंदकेश्वर महादेवांचा जप केल्यास भविष्यामध्ये गंभीर रोग आजार होत नाहीत. मित्रांनो, हे उपाय तुम्ही नक्की करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.